जोतिबा डोंगर येथे 3 एप्रिलला केदारनाथ सहस्त्रनाम पठण सोहळा. श्री केदारनाथ सहस्त्रनाम पुस्तक आणि ध्वनी चित्रफीत सोहळा करवीरपीठाचे जगद्गुरू श्री श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य यांच्या हस्ते संपन्न झाला. 3 एप्रिल रोजी केदारनाथ प्रकट दिनादिवशी सहस्त्रनाम पठण सोहळा होणार आहे.
जोतिबा डोंगर येथील श्रींचे पुजारी यांच्या हस्ते प्रथम श्री केदारनाथ सहस्रनाम पुस्तकाचे पूजन करण्यात आलं. यानंतर कोल्हापूर येथे जगद्गुरू श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांच्या हस्ते श्री केदार सहस्रनाम पुस्तक ध्वनी चित्रफीत प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी पोलीस उपअधीक्षक ॲडव्होकेट राजाराम पाटील, अखिल भारतीय ग्राहक पंचायत मध्य महाराष्ट्र प्रांत संघटन मंत्री प्रसाद बुरांडे, श्री केदार सहस्रनाम पार्श्वगायिका पूजा गोटखिंडकर पाटील, संगीतकार आणि निर्माते व प्रकाशक धनंजय दिनकर उपारी, सहनिर्माते व प्रकाशक दिग्विजय उपारी, पुरोहित गुरुजी, पूजक संग्राम ढोली आणि अनेक भक्तगण यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या केदारनाथ सहस्रनाम पुस्तक आणि ध्वनी चित्रफितला अभिनेत्री अलका आठले, ग्रंथ अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे मध्य महाराष्ट्र प्रांत संघटन मंत्री प्रसाद बुरांडे, स्वामी समर्थ मालिकेच्या शीर्षक गीत गायिका आस्था लोहार या मान्यवरांनी अभिप्राय देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
आपल्या सगळ्या रसिकांना नम्र अभिवादन. श्री ज्योतिबाचे भक्त आणि पुजारी, माझे मानस बंधू आणि सहकलाकार श्री धनंजय उपारी यांनी त्यांचे परमपूज्य गुरु श्री दिनकर श्रीपती उपारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री केदार सहस्त्रनाम हे पुस्तक आणि ध्वनिचित्रण चित्रफीत, त्याशिवाय श्री ज्योतिर्लिंग लीला याची महती सांगणारं पुस्तक प्रकाशित केलं आहे. सगळ्या श्रीनाथ भक्तांना आवाहन करेन, या पुस्तकाचा आपण जरूर लाभ घ्यावा आणि त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
जोतिबा डोंगर येथे 3 एप्रिल रोजी श्री केदारनाथ प्रगट दिनाला या केदारनाथ सहस्त्रनाम पठण सोहळा भव्य स्वरूपात होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.